नमस्कार. अखेर खाते वाटप जाहीर झालेलं आहे आणि मंत्र्यांना आपापली खाते भेटलेली आहेत. तेवीस नोव्हेंबर रोजी निकाल लागल्यापासून दहा दिवसानंतर पाच डिसेंबर रोजी मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली होती. त्यानंतर दहा दिवसानंतर पंधरा डिसेंबर रोजी आणखी एकोणचाळीस आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आणि सोळा डिसेंबरपासून महाराष्ट्र विधानसभेचे हिवाळी अधिवेशन चालू झाले. हिवाळी अधिवेशन चालू होण्यापासून एक आठवडा सर्व मंत्री बिनखात्याचे राहिले. पण शेवटी आज म्हणजेच एकवीस डिसेंबर रोजी सर्व मंत्र्यांचे खाते वाटप जाहीर झालेले आहे. तर कोणत्या मंत्र्यांना कोणतं खातं देण्यात आलेलं आहे हेच आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर सुरुवातीला बघूया सर्वात मोठा पक्ष असलेल्या भारतीय जनता पार्टीच्या मंत्र्यांच्या खाते वाटपाबद्दल. तर भाजपकडून मुख्यमंत्री असलेले Devendra fadanvis यांनी गृहमंत्री, न्याय व विधी, माहिती व जनसंपर्क इत्यादी खाते आपल्याकडेच ठेवलेले आहेत. त्यानंतर गिरीश महाजन जलसंपदा, विदर्भ, तापी आणि कोकण, राधाकृष्ण विखे पाटील जलसंपदा, गोदावरी आणि कृष्णा खोरे, Chandrakant patil उच्च व तंत्रशिक्षण आणि संसदीय कार्यमंत्री, चंद्रशेखर बावनकुळे महसूल, गणेश नाईक वने, मंगलप्रभात लोढा कौशल्य विकास, रोजगार, उद्योग व संशोधन, जयकुमार रावल विपणन आणि राजशिष्टाचार, pankaja munde पर्यावरण व वातावरण बदल आणि पशुसंवर्धन, अतुल सावे ओबीसी कल्याण, दुग्ध विकास आणि अपारंपरिक ऊर्जा, अशोक उईके आदिवासी विकास, आशिष शेलार माहिती व तंत्रज्ञान आणि सांस्कृतिक कार्य, शिवेंद्रराजे भोसले सार्वजनिक बांधकाम, जयकुमार गोरे ग्रामविकास व पंचायत राज, संजय सावकारे वस्त्रोद्योग, nitesh rane मत्स्यपालन आणि बंदरे, आकाश फुंडकर कामगार. त्यानंतर माधुरी मिसाळ राज्यमंत्री, नगरविकास विभाग, परिवहन, सामाजिक न्याय, वैद्यकीय शिक्षण, अल्पसंख्याक विकास व अवकाफ, पंकज भोयर राज्यमंत्री, गृहनिर्माण, शालेय शिक्षण, सहकार आणि खनिकर्म, मेघना बोर्डीकर राज्यमंत्री, सार्वजनिक आरोग्य, कुटुंब कल्याण, पाणीपुरवठा, ऊर्जा, महिला बालकल्याण आणि सार्वजनिक बांधकाम. यानंतर बघूया शिंदेच्या शिवसेनेच्या मंत्र्यांचे खाते वाटप. तर शिवसेनेचे पक्षप्रमुख असलेले eknath Shinde यांनी उपमुख्यमंत्रीपदासोबतच नगरविकास व गृहनिर्माण हे खातं आपल्याकडे ठेवलं आहे. त्यानंतर गुलाबराव पाटील पाणीपुरवठा व स्वच्छता, dada bhuse शालेय शिक्षण, संजय राठोड जल आणि मृदा संधारण, uday samant उद्योग व मराठी भाषा, शंभूराजे देसाई पर्यटन, खाण व माजी सैनिक कल्याण, संजय शिरसाट सामाजिक न्याय व विशेष सहाय्य, प्रतापराव सरनाईक परिवहन, भरत शेठ गोगावले रोजगार हमी, फलोत्पादन व मिठागर, प्रकाश आबिटकर सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण, आशिष जयस्वाल राज्यमंत्री अर्थनियोजन, कृषी मदत व पुनर्वसन, विधी आणि न्याय व कामगार. यानंतर योगेश कदम राज्यमंत्री गृह, महसूल, ग्रामविकास आणि पंचायतीराज व अन्न आणि औषध प्रशासन विभाग. आता बघूया अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे मंत्री.
यामध्ये स्वतः अजित पवार यांनी नेहमीप्रमाणे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री यासोबतच राज्य उत्पादन हे खातेसुद्धा आपल्याकडे ठेवलं आहे. त्यानंतर हसन मुश्रीफ वैद्यकीय शिक्षण, dhanajay munde अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण, दत्तात्रय भरणे क्रीडा व युवक कल्याण आणि अल्पसंख्याक विकास, aditi tatkare महिला व बालकल्याण, माणिकराव कोकाटे कृषी, नरहरी झिरवळ अन्न व औषध प्रशासन, मकरंद पाटील मदत व पुनर्वसन, बाबासाहेब पाटील सहकार, इंद्रनील नाईक राज्यमंत्री उद्योग, सार्वजनिक बांधकाम व उच्च आणि तंत्रशिक्षण तसेच पर्यटन, मृदा आणि जलसंधारण. तर हे होतं आत्तापर्यंतचं बेचाळीस जणांचं मंत्रिमंडळ व खाते वाटप. महाराष्ट्रामध्ये एकूण त्रेचाळीस मंत्रिपद आहेत, पण त्यातील एक मंत्रिपद अजूनही रिक्त आहे. तर तुम्हाला काय वाटते या मंत्रिमंडळा आणि खाते वाटपाबद्दल? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद.